ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगरपालिकेत अध्यक्षपदावर कोण निवडून येईल यावर अनिलदादा आणि शिरीषदादाचे पुढील राजकारण ठरणार आहे. निवडणुकीत डॉक्टर परीक्षितचे पारडे जड आहे. जितू ठाकूरबाबत नाराजी आहे, पण अनिलदादांनी पोहोचविलेली पाकिटं निवडणूक बदलते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. एक तारखेला लक्ष्मी दर्शन घडेल असे गुलाबराव पाटलांनी सांगितले, पण लक्ष्मी हवी तशी आली नाही, त्यामुळे पाकिटं अपूर्ण फिरलीत. फाईट तशी टाईट आहे. जितू ठाकूर पडल्यास अनिलदादांना धक्का बसेल. नपात नव्वद टक्के मक्तेदार दादाच आहेत, त्यांची बिले अडकतील. शिरीष चौधरीचे राजकारण जिवंत होईल. अनिलदादाची खेळी जितू ठाकूरला तारू शकते, पण थोडे अवघड आहे. संपूर्ण निवडणूक अनिलदादाच्या हातात होती, पण भाजपला उमेदवार कमी देणे, चांगल्या उमेदवाराचे तिकीट कापणे यामुळे शिरीष चौधरीकडे रसद जास्त झाली. शेवटी लक्ष्मी अपूर्ण पडली, यामुळे दगाफटका होऊ शकतो. जे बारामतीत घडले ते अंमळनेरला घडू नये याची काळजी अनिलदादांनी घ्यावी. एकवीसला दोन्ही दादांची परीक्षा आहे. शिरीष चौधरी गटाचे नगरसेवक निवडून येतील, त्यामुळे विरोध हा होणारच आहे. नपाचे राजकारण नक्कीच तापेल, काम करणे सोपे होणार नाही. एक हाती सत्ता कोणत्याही दादाला मिळणार नाही असा सूर जनमानसात आहे.